हा भारतीबुवा देवस्थानाची यात्रा महोत्सव आज दिवसभर सुरू आहे. वेगवेगळे कार्यक्रम देखील पार पडलेत आणि माझ्यासोबत अ, महिला आहेत. किती वर्षापासूनची ही परंपरा आहे यात्रेची?
भरपूर दिवसानं या. दरवर्षी असती जत्रा या दिवसात. प्रसन्न आहे देव, पावन होत आहे. नगर भोजन असते आठ दिवसाला आणि ह्या दिवसात जत्रा असते आमल्या बार्शीची मोठी आणि आठ दिवसाला नगर भोजन असते.
कुठून कुठून येतात तुम्ही सगळे भाविक?
बीड जिल्हा, नांदेड, परभणी, हिंगोली पासून येतात.
म्हणजे यात्रेची वाट पाहूनच असतात म्हणा.
यात्रेची वाट पाहून चैत्र महिन्यात आमली बारस डाबी.
काय सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम गावामध्ये झाले तुमचे?
कीर्तन, भजन आणि अ, खेळ खेळतात सगळेजण, फुगड्या वगैरे आणि अ, म- म्हणजे खूप सारे कार्यक्रम असतात, कुस्त्या असतात ते इथं दरवर्षी.
काय एवढा आनंद इतर कोणत्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला मिळतो का, जेवढा आनंद तुम्ही ह्या यात्रा महोत्सवामध्ये अ, बघायला मिळतो तुम्हाला?
इथं आलं की आनंद भेटतो आम्हाला.
किती महिन्यापासून वाट पाहून असता तुम्ही यात्रेचे? थोडं अलीकडे, किती किती महिन्यापासून यात्रेची वाट पाहून असता?
पाच सहा- संक्रांत झाल्यापासून आम्ही महिना वर्षापासून वाट पाहतो. वर हो, एक वर्ष वाट बघतो.
ही यात्रा झाली आजची की नगद परत कधी येईल यात्रा ही अपेक्षा असते?
हो, असते ना, अपेक्षा असते. लहानपणापासून येतो. त्याच्या आठ इथं आल्यापासून नवसाला पावतो हा देव. सगळे आमच्या मनोकामना पूर्ण होतात, त्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी येतो.
सगळ्यांची याच्यामध्ये गाठी भेटी होतात का, कुणी येत वगैरे नसतं, असं काय आहे?
सगळ्यांच्या गाठीवर त्या हा स- लहान हा लहानपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाच्या गाठी भेटी होता इथं. वर्षभरात अशा जेवढ्या भेटी होत नाही तेवढ्या एका दिवसात होता इथं.
सकाळपासून ही अं, भारती बुवाचं दर्शन घेण्यासाठी एवढीच गर्दी असते का?
सकाळपासून सारखी गर्दी आहे. हा.
तुम्ही तुम्ही कुठून आलात?
मी शेपवाडीहून आले.
बरं, थोडं अलीकडे या, इकडे इकडे. बर, शेपवाडीहून. म्हणजे म्हणजे इथले लेक आहेत तुम्ही?
इथल्या लेक माती.
बर. काय ह्याच्या पूर्वी यात्रा कशी भरायची आणि आता यात्रा काय वेगळी तुम्हाला दिसून येते?
आता भरपूर म्हणजे सुधारणा झाली. अं, असं मंडप वगैरे पायऱ्या हे नव्हते. आता गाववाल्यांनी भरपूर सुधारणा केली आणि देवाला देणगी पण येत आहे. हां, हे देवाची महिमा म्हणजे सांगू शकत नाही, इतकं श्रेष्ठ आहे.
काय यात्रेची वाट पाहूनच असता का तुम्ही?
हो, मी ह्या गावची नात आहे. म्हणजे खूप आनंद होत आहे यात्रेला आल्यास. वर्षभर वाट बघून असतात.
वर्षभर आतुरतेनं वाट पाहता. आता जत्रा आली, सर्वांच्या भेटी होणार, देवाचं दर्शन होणार. देव जागृत देवस्थान आहे. देव नवसाला पावतो. इच्छा पूर्ण मनातली होती. देव अनेकांचे दुःख दूर करतो.
सुखमयी यात्रा आहे ही. या डाबी गावासाठी सुखमयी यात्रा आहे सगळ्यांसाठी.
एवढा आनंद वगैरे कोणत्याच कशामध्येच?
कोणत्या सणाला सणाला पण नाही येत, सणाला पण इतका आनंद कोणत्या येणार येणार नाही जे हे या यात्रेला येतंय.
धन्यवाद. या महिलांच्या प्रतिक्रियाच एक अ, यात्रेचं किती महत्व आहे आणि कसा त्यांना आनंद मिळतो, त्यांच्या प्रतिक्रियाच आपल्याला या ठिकाणी सांगून जात असलेल्या पाहायला मिळतात. कॅमेरामॅन सो सूर्य जुंबडिया, बीड, परळी.